नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मांसाहारी जेवणामध्ये मांस खाण्याने खूप चांगले म्हटले जाते. त्याची चव देखील काही वेगळीच असते आणि ज्यांना मासे आवडतात त्यांच्यापुढे तर फक्त मासे खाण्याचा विषय काढण्याची फुरसत अगदी तोंडातून लाळ सुटते. पण मित्रांनो, मासे खायला जितके चांगले जितके फायदेमंद असतात तितके त्याचे तोटे देखील असतात. आपणाला माहीत नसते मित्रांनो, मासे कोणत्या काळात खावेत, कोणत्या काळात खाऊ नयेत. बरं, ते मासे खऱ्या पाण्यातील खावेत की गोड्या पाण्यातील खावेत. मासा खाताना आपल्या गळ्यात एखादा काटा लगेच तर अडकला तर काय करावे, घरच्या घरी त्यावर उपाय कसे करावे आणि तरीही निघाला तर काय करावे याबद्दल आणि मासे खाण्याचे फायदे आणि तोटे इत्यादी बाबतची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूया मासे खाण्याचे फायदे कोणकोणते आहेत ते पाहू. मित्रांनो, मासे खाल्ल्याने आपली नजर तेज राहते आणि लवकर चष्मा लागत नाही. मित्रांनो, आपण मांसाहारी जेवण करताना चिकन खातो, मटण खातो, पण जर समाज तुम्हाला चष्मा लागला चष्मा लागला किंवा तुमची नजर कमजोर झाली असेल तर अशा वेळी आपण माशाचे सेवन केल्यास आपल्याला चष्मा लागत नाही किंवा नजर कमजोर असल्याची नजर चांगली होऊन असलेला चष्माचा नंबर पण कमी होण्यास मदत होते. आपल्या डोळ्याच्या कॉर्नरसाठी जे औषध घटक असतो तो मासे खाल्ल्याने आपणाला मिळतात. मित्रांनो, मासे खाण्याचा दुसरा फायदा म्हणजे आपली हाडे बळकट होतात. वाढत्या वयामध्ये हाडातली कॅल्शियम कमी होत जात असते, त्यामुळे महिलांनी तिसाव्या वर्षानंतर, पुरुषांनी चाळीसव्या वर्षानंतर कॅल्शियमची कमतरता भासत असते. माशामध्ये फिश ऑइल म्हणजेच नैसर्गिकरित्या ऑइल असणारा पदार्थ आढळला जातो, त्यामुळे आपल्या शरीरातील हाडे मजबूत होतात. मित्रांनो, मासे खाण्याचे तिसरा फायदा म्हणजे वजन वाढण्यास मदत होते. मित्रांनो, ज्या कोणाला वजन कमी करायचे आहे आणि वाढायचं आहे अशा मंडळीने माशाचे सेवन केल्यास आणि तोही मासा गोडा पाण्यातील खाल्ल्यानं त्याचे वजन उत्कृष्टरित्या वाढते आणि नेहमी पण सेवन केल्यास वजनाचा समतोल कायम पण राहतो. मित्रांनो, आता आपण मासे खाण्याचे तोटे पाहूयात. मित्रांनो, मासे खाण्याचा पहिला तोटा म्हणजे आपणाला असणारे जुने आजार यावेळी उन्मळू शकतात. उदाहरणार्थ पायाचे झाले तर सतत वजन वाढणे, पाठदुखी, गुडघेदुखी, हाय ब्लड प्रेशर अशी जर आपल्याला होऊ शकतात आणि हे खऱ्या पाण्यातील मासे खाल्ल्याने जास्तीत जास्त खाऱ्या पाण्यातील मासे केव्हाही आपल्या शरीराला घातक ठरतो, कारण खाऱ्या पाण्यामध्ये खूपच प्रदूषण पसरलेले असते. मित्रांनो, मासे खाण्याचा मोठा तोटा म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढते. ज्या मंडळींना आपले वजन कमी करायचे आहे त्यांनी माशाचे सेवन नियमित करू नये, कारण माशामध्ये असलेले फॅट व कोलेस्ट्रॉल तुमचे वजन वाढवू शकते. त्यामुळे तुमच्या हृदयावर मोठा दबाव ओढून आपल्याला हृदयविकाराचा देखील धोका होऊ शकतो. अशा व्यक्तीने तळलेल्या माशाचे सेवन अगदी प्रमाणात केल्यास फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, मासा खाताना आपल्या घशात तसंच माशाचा काटा अडकला तर अशा वेळी आपण शिळी भाकरीचा तुकडा जास्त नच होता गिळावा, ज्यामुळे अडकलेला काटा त्याच्या दबावामुळे त्या घरा घसाबाहेर घशाबरोबर आपल्या पोटात जाईल किंवा केळ खावे आणि इतके करून देखील काटा निघाला नाही तर मात्र डॉक्टरचा सल्ला ताबडतोब घ्यावा. तर मित्रांनो, हे होतं माशा संदर्भातलं अपडेट आणि अपडेट कसं वाटलं किंवा तुम्हाला माहिती कशी वाटली याची कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.